नमस्कार, मी digambar naik. मी मालवणी भाषा किती बोलतोय किंवा गाऱ्हाणं घालतोय हे सगळ्यांका तुमका माहीत आहे. ऍक्टर म्हणून तुम्ही सगळे माका ओळखतात, पण आज माका सांगाक अत्यंत आनंद होता, म्हणजे मी खूप भाग्यवान आहे की स्वर्गीय मच्छिंद्र कांबळींनी अजरामर केलेली तात्या सरपंचाची भूमिका आणि त्यांच्यानी अजरामर केलेला साता समुद्रापलीकडे नेलेला एक फार मोठा शिवधनुष्य म्हणजे वस्त्रहरण नाटक, त्याच्यात मी तात्या सरपंचाची भूमिका करतोय, तर मी खरंच माका भाग्यवान समजतोय. प्रसाद कांबळी, कविता machhindra kambli म्हणजे आमच्या निर्मात्या आणि माझ्यावरचे सगळे मित्र किंवा श्रीकार कुलकर्णी असतात आमचं, या सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानतोय. भद्रकाली प्रोडक्शनचे खूप आभार मानतोय, कारण त्यांच्यानी माझ्यावरती विश्वास टाकल्याने मुळात की बाबूजींची भूमिका हो करीत का किंवा नाही करीत असं एक प्रश्न असता, पण त्यांच्या मनात विश्वास होतो प्रसादच्या, त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला. आमचे दिग्दर्शक कैलासवासी रमेश रणदिवे जरी असले तरी तालीम मास्तर आत्ता मंगेश कदम, मंगेश दादांनी पण माझ्यावरती विश्वास टाकल्यान आणि ही भूमिका माझ्याकडे इल्लेली आहे. जास्तीत जास्त या भूमिकेत न्याय देण्याचा मी प्रयत्न करत आहे.
कसं काय भावनिक जे जमा झाले आहे ते सांगा.
कसा तुम्ही जे म्हणालात की रिफ्रेश काय होणार ह्या नाटकात, हे नाटकच इतकं फ्रेश आहे. म्हणजे खरोखर लेखक गंगाराम गवाणकर असतील, दिग्दर्शक असतील, बाबूजी असतील, यांचे खरोखर म्हणजे काय म्हणतो ते कौतुक करण्यासारखं आहे हो, की 44 वर्षापूर्वीचं नाटक गेली 44 वर्ष त्याच ताकदीने चालू आहे. रसिक प्रेक्षक तेवढंच त्याच्यावरती प्रेम करतात. माइलस्टोन झालेलं नाटक आहे. पण त्या काळातले विनोद आणि या काळातले विनोद, म्हणजे या काळात तुम्ही काही नवीन विनोद करायची गरज नाही, इतकं विनोदाने खचाखच भरलेलं असं ते नाटक आहे. जी उदाहरणं आहेत ती त्या काळातली ह्या काळातली तीच आहेत. आणि आम्ही जे ऑथेंटिक नाटक आहे जे लोकांना बघायला आवडतं खरं तर, तर ते ऑथेंटिक नाटकच सादर करतोय. बरं, ह्याच्यामध्ये मी आता हे तिसऱ्यांदा करतोय. सो माझ्याबरोबर इंडस्ट्रीतल्या ऑलमोस्ट सगळ्या नटांनी काम केलं, म्हणजे बऱ्याच लोकांनी, पुष्कर श्रोत्री असेल, आनंद इंगळे असेल, देवेंद्र फेम असेल, मनमीत फेम असेल, सुनील तावडे, प्रदीप पटवर्धन आमचे होते, अशा सगळ्यांनी माझ्यावर कामं केले. अंशुमन विचारे, आता priyadarshan jadhav आहे, म्हणजे नवीन नवीन ह्याच्यामध्ये नंदकिशोर चौगुले असेल, रेशम टिपणीस माझ्यावर काम करते, त्याच्यात kishori ambiye, आधीच्या संचामध्ये विशाखा सुभेदार होती माझ्या बायकोच्या रोलला, प्रणव रावराणे आहे, मुकेश जाधव आहे, मंगेश कदम आधी काम करायचे, मग समीर चौगुलेने काम केलं आणि आता तेच पुष्कराज चिरपुटकर म्हणून करतोय मुलगा. म्हणजे असे वेगवेगळे ऍक्टर एकत्र येतात. हेच तर कसब आहे भद्रकालीचं, प्रसाद कांबळीचं, मंगेश कदमांचं, त्यांचं क्रेडिट आहे की ही सगळी मोठ बांधून कोणी एकामेकावर ओव्हरकम न होता सगळ्यांची केमिस्ट्री जुळवून मायबाप रसिक प्रेक्षकांना ही जी मेजवानी देतोय किंवा हे जे हा जो पुष्पगुच्छ जो देतोय, म्हणजे त्याच्यामध्ये एक गुलाब आहे, एक डेली आहे, सदाफुली असेल, एक घटपर्णी असेल, एक कमळ असेल छोटस काय, अशी सगळी फुलं एकत्र आल्यानंतर एक सुंदर असा पुष्पगुच्छ होतो. आणि तो पुष्पगुच्छ जेव्हा आम्ही देतो तेव्हा त्या पुष्पगुच्छावर आम्ही कलाकार तर आहोतच, पण हे संगीत वस्त्रहरण आहे. त्यामुळे हार्मोनियमला आमचा अमित आहे, अमित पाध्ये, किंवा तो जोशी आहे, वैभव जोशी तबल्याला, संदेश कदम आहे सँडी आमच्या ढोलकीला, मग ती गायिका आहे. तर हे सगळं संगीत ह्याचा संच आणि एक 16-17 कलाकारांचा संच, ह्या सगळ्यांना एकत्र आणून त्यांची केमिस्ट्री जुळवून त्यांच्या तालमी करून त्यांची मोठ बांधणं हे खायचं काम नाही, हे ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. हे फक्त प्रसाद कांबळीच करू शकतो, मंगेश कदमच करू शकतो आणि त्यांनी हे केलेलं आहे. आणि सगळी बेसिक कसं, प्रत्येक वेळेला जरी माझ्यावर वेगळे कलाकार असले तरी सगळे आम्ही इतके जवळचे मित्र आहोत. सो त्यामुळे कसं होतं कधी कधी की आता मी तात्या सरपंचचा रोल करतो, पण कुठचाही माझा मित्र स्टेजवर आल्यानंतर अरे दिघे आपला खास मित्र आहे रे असं समजून काम नाही करत. म्हणजे त्या कॅरेक्टरचा रिस्पेक्ट ठेवून तो ते कॅरेक्टर एखाद्यावर ओरडलं तर त्याला तशीच रिॲक्शन देऊन, म्हणजे गिव्ह अँड टेक असतो ना. आणि गिव्ह अँड टेक जिथे actor should be reactor. So ह्या ऍक्टिंगला ही रिॲक्शन आली की ते समोरच्याला आवडतं. आणि आम्ही हे सगळं कोणासाठी करतोय तर मायबाप रसिक प्रेक्षकांसाठी. आणि शेवटी सगळ्यावर कोण आहे तर मायबाप रसिक प्रेक्षक आहे. त्यांनी डोक्यावर घ्यायचं ठरवलं तर तो डोक्यावर घेऊन नाचवतो पण, आणि त्यांनी समजा ठरवलं की नाही मला बघायचंच नाही तर तो पाठही फिरू शकतो. सो कसं आहे, त्या रसिक मायबाप प्रेक्षकांचं खूप प्रेम आहे. म्हणजे आत्ताच आमचे जवळजवळ पहिले चारही प्रयोग हाऊसफुल आहेत. एवढं प्रेम जर त्यांनी आमच्यावर केलंय, एवढा विश्वास आमच्यावर टाकलाय, तर त्या विश्वासाला तडा न जाऊ देता उत्तम काहीतरी देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही आमच्या परीने पार पाडण्याचा प्रयत्न करतो. सगळे भन्नाट कॉमेडियन आहेत. किशोताई तर म्हणजे विचारायला नको. तिच्याबरोबर मी रियालिटी शो मध्ये पण कामं केली, इकडे पण केलंय. पण तेच तर म्हणतो ना, भन्नाट कॉमेडियन आहे. arun kadam आहे, तुफान ऍक्टर आहे, priyadarshan jadhav आहे, तुफान ऍक्टर आहे, बरेच आहेत असे.
नाही, पण एक फिमेल ऍक्ट्रेस म्हणून.
सुनील तावडे आहे, म्हणजे वेगवेगळे फ्लेवर. पण फिमेल ऍक्टर जरी ती असली, तेच तर कौतुक आहे. म्हणजे ती भन्नाट कॉमेडियन जरी आहे, मी आहेच, पण ती भन्नाट कॉमेडियन जरी असली तरी त्याचा वापर तात्या सरपंचाच्या बायकोचा रोल करते ना ती ह्याच्यामध्ये, द्रुपदी काकू, द्रुपदा काकू. तर ते तिच्या सगळ्या कलागुणांचा वापर द्रुपदा काकूसाठी कसा करता येईल ही मेहनत घेते, म्हणून तर ती सरस कॉमेडियन. सो ती म्हणजे बॅटिंगच करते, सगळे सगळे A to Z सगळे बॅटिंग करतात. म्हणजे मालवणी, हे बघा आता पूर्वी कसं होतं, मालवणी नवीन होती लोकांना.
अच्छा, आहे आमच्या प्रेक्षकांना.
आता प्रत्येक सिरियलमध्ये एक मालवणी कॅरेक्टरला सो मालवणी मी तर रेग्युलर मालवणीच बोलतो.
येस.
माझ्या सिरियल असू ते काही असू काय, कारण माझ्या मातीचो, माझ्या गावाचो, माझ्या प्रदेशाचो माका खूप प्रचंड अभिमान आहे. त्यामुळे माका मालवणी बोलाक आवडता. जनरल ह्या नाटकामध्ये तात्या सरपंच तर मालवणी बोलताच, पण बाकीचे कॅरेक्टर पण मालवणी बोलतात. आणि हीच तर कमाल हा की बाकीची कॅरेक्टर ही कधीच मालवणी आतापर्यंत बोला नाही होती, पण ते हे येऊन शिकान ती बरोबर मालवणी बोलतात, ते त्यांचं कौतुक आहे. आणि ह्या नाटकात मी काय मालवणी बोलतलोय किंवा बाकीचे काय बोलतले ह्या बघूचा असत तर तिकिटा काढा, नाटकाक या, तुमका मजा येतली. मी प्रेक्षकांका काय आव्हान करतलय हो, प्रेक्षकांनीच आमका आव्हान दिलेला. कारण आमचे जे प्रयोग आहेत, 27 एप्रिल दुपारी गडकरी रंगायतात, 28 एप्रिल दुपारी प्रबोधनकार ठाकरे बोरिवली, त्याच्यानंतर 1 मे सकाळी 11 वाजता दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह विलेपार्ले, 4 मे दुपारी 3:30 प्रयोग हा शिवाजी मंदिरला, आणि सगळे ऑलमोस्ट पॅक आहेत. पण तरी सुद्धा आमचे 44 प्रयोग आहेत, तर पुढचे 40 प्रयोग तर असतलेच. मी मायबाप रसिक प्रेक्षकांका कळकळीची विनंती करीन, मी त्यांका आव्हान करणे इतको मोठो नाही, कारण त्यांच्यानी आमका आव्हान केलेला आणि आमका आता पेलवचा, पण मी त्यांका कळकळीची विनंती करीन की बुक माय शोवर जा, तिकिटा बुक करा आणि नाटक बघूक या. 100% तुमका सांगतोय, निखळ निरागस मनोरंजनान भरलाला असा ह्या संगीत वस्त्रहरण म्हणजे प्रत्यक्ष पु ल देशपांडेंनी ज्या नाटकाचा कौतुक केला, ज्याच्यामध्ये आतापर्यंत अतिरथी महारथी म्हणजे डॉक्टर काशीनाथ घाणेकरांपासनं खूप लोकांनी ह्याच्यामध्ये कामं केली. तर असा हा ह्या अजरामर नाटक बाबूजींनी तुमच्यासाठी सजवून ठेवला. म्हणजे जा पूर्वीचा जसा नाटक होता, जसा तुम्ही बघलात तसाच तुमका बघूक मिळतला, तेवढीच तुमका मजा येतली, तेवढंच तुमका आनंद येतलो. तर भद्रकाली प्रोडक्शन, प्रसाद कांबळी, श्रीमती कविता machhindra kambli आमची निर्माती, माझे सगळे कलावंत, दिग्दर्शक मंगेश कदम, ह्या सगळ्यांच्या तर्फे प्रातिनिधिक तुमका मी विनंती करतोय, सगळ्यांनी तिकीट काढा, नाटक बघूक या, तुम्ही हसतालाच ह्याची गॅरंटी आमची असा. धन्यवाद.
सर, एक.